तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जुन्या पुराण्या फाटलेल्या चटईचा रियूज. तसेच मी या अगोदर हे दोन रियूज दाखवले होते, आता हा तिसरा रियूज बघूया आपण. यापासून आपण योगा मॅट कशी बनवायची ते. तरी उरलेली चटई होती, त्याचा जो टाकाऊ भाग होता ना तो मी कट करून घेतला. आता इथे लांबी 67 इंच राहिलेली आहे आणि रुंदी 32 इंच आणि जुनी पुराणी साडी घेतली बॉटमच्या साईडने लावण्यासाठी. कडेकडेने अशा पद्धतीने आपल्याला ते दोन्ही साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे. इथे टाचणी लावून घ्यायची म्हणजे स्टिच करायला बरं पडेल आणि त्यावरतीच आपण स्टिच करून घेऊया. याचा फुल डिटेल व्हिडिओ हळू आणि सावकाश आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. यूट्यूबला varsha fashion search करा तुम्ही किंवा ह्या व्हिडिओच्या खाली पण माझ्या फोटोच्या खाली याची लिंक मी टॅग केलेली आहे, तुम्ही तिथे पण बघू शकता. त्यानंतर हे शिलाईतून उरलेले कतरण घेतले, 7.5 इंच रुंदीच्या स्ट्रीप कट केल्या आणि जेवढी आपली चटईची रुंदी होती तेवढीच आपल्याला याची लांबी घ्यायची आहे. तर 10 स्ट्रीप मी इथे टोटल घेतलेले आहे. ते एकाड एक रंगाच्या ठेवून आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. तर खूप मेहनतीने आणि जिद्दीने मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, एक एक जी स्ट्रीप आहे ती मी अशा पद्धतीने जोडून घेतली, त्यावरती पुन्हा दापटीप पण देऊन घेत आहे आणि वेगवेगळे कलर इथे मी घेतलेले आहे. तुम्ही तुमच्याकडे जेवढे कलर अवेलेबल असेल तेवढे तुम्ही इथे घेऊ शकता आणि अशा पद्धतीने स्टिच करून घेऊ शकता. आणि माझी साधी हाफ शटल घरगुती शिलाई मशीन आहे आणि 16 नंबरची सुई मी वापरलेली आहे आणि प्रत्येक व्हिडिओसाठी म्हणा किंवा बॅगसाठी मी 16 नंबरचीच सुई आहे ती वापरत असते. तर अशा प्रकारे सर्व स्ट्रीप जोडून झाल्याच्या नंतर आता आपल्याला चारही साईडने पायपिंग करून घ्यायची. त्या अगोदर एक्स्ट्राची किंवा मागे पुढे स्ट्रीप लागल्या गेली ती आपण कट करून घेऊया. आणि इथे मी साधारणतः 5 इंच रुंदीची स्ट्रीप घेतलेली आहे कडेकडेने पायपिंग करण्यासाठी. आता मी तुम्हाला इथे एका साईडने पायपिंग करून दाखवते आणि याच पद्धतीने आपण राहिलेल्या तिन्ही बाजूने पण पायपिंग करून घेऊ. 1 ते 1.5 इंचाची पायपिंग आहे, ही मोठी पट्टी आहे आणि याच पद्धतीने बघा आपण राहिलेल्या सर्वच बाजूने आहे ती पायपिंग करून घेतलेली आहे. फायनली आपली खूप सुंदर अशी योगा मॅट म्हणा, कार्पेट, फ्लोअर मॅट बनून तयार झालेली आहे. कशी वाटली ते पण सांगा. आवडली असेल तर प्लीज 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 जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.